ते किडनी टॉनिक वगैरे जे डायलिसिससाठी जरी पाणी दिलं त्याचं, त्या फुलांचं, तरी ती क्लिअर होते. त्याच्या आता जर फुलांची भाजी खाल्ली आता ह्या दिवसात तर ती त्याच्यासाठी उत्तम आहे. आता ह्या दिवसात बघा तुम्हाला लघवी जास्त होत नाही, घाम जास्त येतो. पण आता उलटं झालंय, जरा घाम आलं की लोक जाऊन फॅन खाली बसतात. रक्त शुद्ध करण्यासाठी जबरदस्त रिझल्ट आहे त्याचा. आता रक्तशुद्धी करण्यासाठी काय वापरलं जातं, तर ज्यावेळी कांजण्या होतात ना की महाराष्ट्र पातळीवर जेवढे जेवढे आम्ही असे काम करणारे लोक आहेत ते कधी जमले तर सीड्स घेऊन येतो. मग सीड्स काय करतो, एक मूठ तुम्हाला दिलं असं की मग पुढच्या वेळी जेव्हा आम्ही तुमच्याकडे येऊ त्यावेळी ओंजळ घेणार असं. कारण त्यावेळी ह्याची आणि वाकांडीची तुकडे मारून ह्याची कोवळी तुरे बोरची पाण्यामध्ये घालतात, उकळतात आणि त्याची आंघोळ खायला जातात, ते डाग अजिबात राहत नाही. बऱ्याच रोगांवरती म्हणजे गाठींवरती याचा उपचार केला जातो. बैलांच्या पोटात दुखायला लागलं, त्याच्या साली काढून आणतात, सालीचा रस काढून दिलं की कमी होतात. म्हणजे बैल जेव्हा लाता वगैरे मारतात ना त्यावेळी, म्हणजे बऱ्याचशा गाठी बिटी पोटात झाल्या तर त्यावेळी त्याच्या पानांचा किंवा त्या सालीचा उपयोग करतात.
कशाचा आहे ते?
बैलांमध्ये बघा, बैल जेव्हा काहीतरी आतमध्ये लाता मारायला लागतं, म्हणजे धावरं वगैरे जे प्रकार येतात, गाठी होतात आतमध्ये पोट.
चवळी आहे, ही आमची गावठी चवळी आहे, बारीक चवळी आहे. आणि ही चवळी आहे, आम्ही विकत बियाणं आणून घालतो त्याची. मग ही जरा मोठी होते, ही चवीला वेगळी लागते आणि आमची गावठी ही चवीला चांगली लागते आणि ही आरोग्यासाठी जास्त चांगली आहे.
हां हां हां.
जखम होऊन किडे पडतात, त्याला आम्ही किवण म्हणतो आमच्या मालवणी भाषेत, करवंद. मग त्याचं काय करतात काही जण हे आहेत ते मूळ काढून आणतात आणि मूळ बांधतात, ते ऑटोमॅटिक हे नष्ट होतात. तर आता बघा लहान मुलांना तुम्ही जर हे झालं काय माथ्याचा त्रास झाला, माथ्याचा त्रास म्हणजे ॲक्च्युली काय आहे तर शरीरातलं पाणी आहे ते निघून जातं, कमी होतं प्रमाण त्याचं, म्हणून ते माथं बसतं. मग ते प्रमाण वाढवायचं असेल, हां, आताशी कशा दिवसात तुम्हाला पळसाची फुलं मिळतात. आता बघा पळसाच्या फुलांचा पूर्वी काढा केला जायचा, त्याने काय होतं ते त्याने पार्टी केली होती, त्या पार्टी जाताना त्याने काय फळा न्यायला नाही ढवळायला, म्हणून त्या फांद्याची ही काढली, फांदी काढली आणि त्याने ते ढवळलं. तर त्या 4-5 जण होते, त्यांचे 4-5 जणांचे दात पडले. हे जर तुम्ही ताकाच्या फोडणीला टाकलात तर ताकाची कढी जी एक पेला खाल तर ते तुम्ही 4 पेले खाल अशी त्याची चव येते सुंदरपैकी. आणि बरेच जण हे उसळीसाठी वगैरे वापरतात, उसळ करते ते फोडणीला याची पानं वापरतात. कैद्यांचे हाडे सांधे दुखायला पाहिजेत, झरायला पाहिजेत म्हणून ते वापरलं जात होतं. आता काल प्रत्येकाच्या घरात आले आणि प्रत्येकजण कैदी झाला.